तुम्हाला पण तुमच्या गच्चीवर आणि गार्डनमध्ये अशा तुरीच्या शेंगांची झाडं लावायची आहेत का? तर लावायची असतील तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तुरीच्या शेंगा ह्या खूप कमी पाण्यात येतात, यांना जास्त पाण्याची गरज नसते. जर आपल्याला तुरीच्या शेंगांची झाडं गच्चीवर लावायचे असतील तर 15 बाय 15च्या ग्रो बॅग घ्याव्या लागतील. ग्रो बॅग भरण्यासाठी 4 कुंडी माती आणि 1 कुंडी शेणखतचा वापर करावा. तूर लावण्यासाठी आपल्याला मेपासून जून, जुलै, ऑगस्टपर्यंत आपण तूर लावू शकतो. तूर एकदा लावल्यानंतर तिला आपण 2 वर्षापर्यंत तिच्या शेंगा घेऊ शकतो. माझ्या घराशेजारीच्या थोड्याशा जागेमध्ये ही तूर मी लावली आहे. 10-15 तुरीचे झाडं लावली आहेत. या झाडांमधून मला 8 दिवसात 1 किलो तूर शेंगा मिळून जातात. जर आपण आपल्या घरीच असे ऑरगॅनिक पद्धतीने तूर लावली तर आपल्याला मार्केटमधून तूर आणण्याची गरज नाही. हल्ली बाजारातही तुरीच्या शेंगा मिळतात, पण त्या शेंगा पिकवण्यासाठी खूप केमिकल खतांचा वापर केलेला असतो. त्याच्यामुळे आपल्या आरोग्यावर खूप दुष्परिणाम होत आहेत. शक्य असला तर तुम्ही पण तुमच्या गच्चीवर आणि घराजवळ शेजारच्या जागेवर असा भाजीपाला लावायचा प्रयत्न करा. आपल्यालाही बिना केमिकल खताचा न वापर केलेला भाजीपाला खायला मिळेल. मी शक्य असतो तेवढा भाज्या आपल्या घरीच लावण्याचा प्रयत्न करते. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला सर्वांना thank you. तुम्हीही लावा तुमच्या गच्चीवर आणि गार्डनमध्ये अशी छानशी तुवर आणि घरचीच तुवर तुम्हाला खायला मिळेल. Thank you. Bye bye.